हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. शेहेचाळीसावा श्लोक आहे, तो वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना करताना म्हणतो आहे, किरीटिनं गदिनं चक्रहस्तं इच्छामि त्वां द्रष्टुम् अहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. भाषांतर, हे विश्वमूर्ते, हे सहस्र बाहो भगवान, मस्तकावर मुकुट धारण केलेले आणि शंख चक्र गदा पद्मधारी तुमचे चतुर्भुज रूप मी पाहू इच्छितो. तुम्हाला त्या रूपामध्ये पाहण्यासाठी मी आतुर झालो आहे. शब्दशः अर्थ जाणून घेऊया आपण. चौथ्या ओळीत अर्जुन भगवंतांना दोन नावाने म्हणतो आहे, सहस्रबाहो, तर हे भगवंता तुम्ही हजारो बाहू असलेले आहात, हात असलेले आहात. आणि शेवटचा शब्द आहे विश्वमूर्ते. सगळं हे जे विराट रूप तुम्ही दाखवलं आहे विश्वमूर्तीत म्हणून तुम्ही माझ्यासमोर प्रकट आहात. पहिला शब्द आहे किरीटिनम. तर भगवंता किरीट म्हणजे काय? मुकुट. तर मस्तकावर मुकुट धारण केलेले तुम्ही आहात. गदिनम, गदाधारी आहात. चक्रहस्तम, हस्तम म्हणजे हात, हातात तुम्ही सुदर्शन चक्र घेतलेलं आहे. इच्छामि त्वाम द्रष्टुम अहम तथैव, तर भगवंता मला तुमचं असं रूप पाहण्याची इच्छामी, इच्छा आहे. कसं रूप आहे ते? शंख चक्र गदा पद्म हे तुम्ही तुमच्या चार हातामध्ये धारण केलेलं आहे. तिसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे तेन एव रूपेण चतुर्भुजेन, तर असं चतुर्भुज रूप मला पाहायचं आहे. सहस्रबाहो, हे भगवंता, तुम्ही आता माझ्यासमोर विश्वरूप प्रकट केलं आहे, ज्या विश्वरूपाला अनेक सारे मुख, अनेक सारे हात असं सगळं आहे. आणि मग म्हणते आहे की भव, भव म्हणजे भगवंता व्हा, कसे व्हा तुम्ही आता चतुर्भुज रूपात या. आणखीन भगवंत आता समोर कसे आहेत, विश्वमूर्ते, विश्वरूप दर्शन भगवंतांनी दाखवलं आहे. पण अर्जुन आता भगवंतांना आणखीन विनंती करतो आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या श्लोकामध्ये अर्जुन हे स्पष्ट करतो की भगवंतांचं कोणतं रूप त्याला पाहण्याची इच्छा आहे ते, तर विशिष्ट असं रूप मला पाहायचं आहे असं अर्जुन भगवंतांना या श्लोकात सांगत आहे. अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, हे भगवंता, आत्ता यावेळी तुमचं रूप सहस्र बाहू म्हणजे हजारो बाहू असलेलं विश्वरूप विश्वमूर्तीचं आहे. कृपया तुम्ही या रूपाला तुमच्यात अंतर्भूत करा, तुमच्यातच सामावून ठेवा आणि एखाद्या दिव्य अभिनेत्याप्रमाणे, कलाकाराप्रमाणे तुम्ही तुमचे चतुर्भुज रूप मला दाखवा. तर वैष्णव आचार्य समजवतात की कलाकार असतो तो विभिन्न रूपांमध्ये प्रेक्षकांसमोरून प्रेक्षकांच्या समोर येत असतो, पण तो जो कलाकार आहे तो काय असतो, एकच तीच सेम समान व्यक्ती असतो, मात्र विविध रूपात असतो. तसंच आता अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांना विनंती करतोय की मला तुमचं चतुर्भुज रूप दाखवा. तर एखादा अभिनेता असतो तो काही मेकअप वगैरे करतो आणि वेगळ्या रूपात प्रेक्षकांसमोर येतो. भगवान श्रीकृष्णांना हे मेकअप वगैरे करायची काही आवश्यकता नाही. असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वतःच्या इच्छेनुसार स्वतःची वेगवेगळी रूपं आहेत ती प्रकट करतात. जसं उदाहरण दिलं आहे इथे की शिव शिवजी आहेत, त्यांच्याकडे भस्मासुराने वरदान मागितलं, तर शिवजींच्या प्रसन्नतेसाठी भस्मासूर नावाचा जो असुर आहे, राक्षस आहे, त्यांनी तपस्या केली. शिवजी हे आशुतोष आहेत, चटकन संतुष्ट होणारे आहेत. तर ते उपस्थित झाले भस्मासुरासमोर आणि विचारले, तुला काय हवं आहे? तर भस्मासूर म्हणाला की मी ज्याच्या मस्तकावर, डोक्यावर हात ठेवेन तो भस्म होईल, असा मला आशीर्वाद द्या. शिवजींनी चटकन त्याला त्या आशीर्वाद दिला. तू तुझ्या तू ज्याच्या मस्तकावर तुझा हात ठेवशील तो व्यक्ती भस्म होईल, असं शिवजी म्हणाले. लगेचच हा भस्मासूर आहे तो शिवजींच्या दिशेने चालायला लागला. त्यांनी ठरवलं की शिवजींवरच हा जो वरदान, हा जो वर मिळाला आहे तो आपल्याला वापरून पाहायचा आहे. शिवजी पळत सुटले, त्याच्यापासून दूर दूर पळायला लागले. भगवान श्रीकृष्णांनी बघितलं की हा भस्मासूर आहे तो ज्याने आपल्याला वरदान दिलं त्या देवतेच्याच मागे त्याला नष्ट करायला निघाला आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी लगेचच एका तरुण छोट्या अशा ब्राह्मणाचं रूप घेतलं. इतकं मनमोहक ते रूप होतं. ते ह्या शिवजींच्या मागे पळणारा जो भस्मासूर आहे त्याच्या समोर भगवंत प्रकटले आणि त्यांनी भस्मासुराला बोलवलं, हाक मारला आणि म्हटले, भगवंत म्हटले की तुम्ही महान कुळातले आहात, ही शिवजींची वरदानं आहेत ती नीट काम करत नाहीत, जरा तपासून पाहावे. तर भगवंतांचे इतकं मोहक रूप पाहून भस्मासूर आहे तो भ्रमित झाला आणि त्याने आपलाच हात आपल्या मस्तकावर ठेवला आणि तो भस्म झाला. तर अशा प्रकारे अयोग्य असा हा भस्मासूर आहे तो शिवजींनाच जे आप-, जे आपल्याला वरदान देणारे आहेत त्यांनाच तो नष्ट करून पार्वती देवीला प्राप्त करू इच्छित होता. तर इथे भगवंतानी कोवळ्या तरुण अशा छोट्या ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि भस्मासुराला भ्रमित केलं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.